Vyaghra shauryam.
महल खेडी जिल्हापरिषद शाळेत प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. यावल प्रतिनिधी फिरोज तडवी. यावल तालुक्यातील महलखेडी येथे जानेवारी सव्वीस रोजी प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात आणि देशभक्तीपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात मुख्याध्यापकांच्या उपस्थितीत झाली, तर मुख्य ध्वजारोहण शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष युनुस तडवी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत गाऊन तिरंग्याला मानवंदना दिली. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते आणि प्रेरणादायी भाषणे सादर केली. याप्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक आशिफ तडवी यांनी उपस्थित विद्यार्थी आणि पालकांना तंबाखूमुक्त व व्यसनमुक्त राहण्याची शपथ दिली. शालेय विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेसाठी आणि शालेय उपक्रमांसाठी गावातील प्रतिष्ठित नागरिकांनी लोकवर्गणी व देणगी स्वरूपात मदत केली. तसेच ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच शरीफा तडवी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमास जिल्हा परिषदेचे शिक्षकवृंद, अंगणवाडी सेविका, मदतनीस, ग्रामपंचायत सदस्य, विद्यार्थी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्या जिल्हा प्रथम नागरिक यांचं मी आभार व्यक्त करतो की त्यांनी आमच्या जिल्हा बीडी सिगारेट, ई हुक्का, ई सिगारेट यांच्या दुष्परिणाम दुष्परिणामांची मला जाणीव आहे, म्हणून मी जन्मभर या व्यसनांपासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे. माझे कार्यालय, माझे घर आणि माझा परिसर तंबाखूमुक्त राहावा तसेच इतरांनी तंबाखूजन्य पदार्थांचा परित्याग करावा यासाठी मी प्रयत्न करेन. भारत सरकारच्या दोन हजार तीनच्या तंबाखू नियंत्रण.